नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मार्गदर्शक होत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आता मिळणार तिहेरी आर्थिक लाभ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या बाजूला आजचे नवीन अपडेट सविस्तरपणे समजून घेतला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना माही जुलै 2024 मध्ये तिहेरी आर्थिक लाभ मिळणार आहे. ते कोणकोणते लाभ मिळतील ते पुढील प्रमाणे पाहूयात. वाढीव 4% डीएचा लाभ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना माही जानेवारी 2024 पासून 4% डीए वाढ लागू करण्यात आली आहे. सदर केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा निर्णय आचारसंहितेमुळे लांबणीवर गेला आहे. परंतु जसे की निवडणूक कामकाज पूर्ण होतील तसेच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना डीए वाढ लागू करण्यात येणार आहे. माहे जून महिन्यापर्यंत लोकसभा निवडणुकीचे कामकाज सुरू असणार आहे. निवडणुकीचे कामकाज आचारसंहितेनंतर पूर्ण झाल्यानंतर जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात डीए वाढीचा निर्णय निर्गमित होईल. तर जून पेड इन जुलै महिन्यात डीए वाढीचा लाभ अनुज्ञेय करण्यात येईल. डीए वाढ ही माहे जानेवारी 24 पासून लागू करण्यात येणार असल्याने माहे जानेवारी ते मे अशा 5 महिन्याची डीए थकबाकीची रक्कम अदा करण्यात येणार आहे. सदरची डीए वाढ ही 4% असल्याने राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे 50% दराने डीए वाढ लागू होईल. तर माहे जुलै महिन्यात दरवर्षी राज्यातील कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतन वाढ लागू करण्यात येते. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात डीए वाढ व डीए फरक तसेच वार्षिक वेतनवाढ अशा प्रकारचे तिहेरी आर्थिक लाभ होणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात तिहेरी आर्थिक लाभ मिळणार आहे. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आली आहे. जर हा व्हिडिओ अवश्य आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक का धन्यवाद.